विद्यापीठाचा दीक्षांत सोहळा 21 फेब्रुवारीला होणार असून राज्यपाल तथा कुलपती रमेश बैस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पदवीदान होईल.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा 19वा दीक्षांत सोहळा 21 फेब्रुवारीला होणार आहे. या सोहळ्यास कुलपती रमेश बैस हे उपस्थित राहणार असल्याची माहिती कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी दिली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या परीक्षा विभागाकडून दीक्षांत सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. विविध समिती नेमल्या आहेत. मंगळवारी कुलगुरू प्राध्यापक महानवर यांनी याचा आढावा घेतला. यावेळी प्रकुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांची उपस्थिती होती. या दीक्षांत सोहळ्यासाठी राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचीही यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती राहील. तसंच पद्मभूषण प्राध्यापक MS Sharma हेही यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या दीक्षांत समारंभात विद्यार्थ्यांना विविध पदव्या, पदव्युत्तर पदवी, सुवर्ण पदकांचं वितरण होणार आहे. विद्यापीठ प्रशासनाकडून याची सध्या जय्यत तयारी सुरू आहे असं सांगण्यात आलं आहे.